असलेल्या जयसिंगपूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरे जातो आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे गेल्या पाच वर्षामध्ये महायुतीचं सरकार हे राज्यामध्ये आलं आणि देशामध्ये आलं आणि त्याचा परिणाम एकंदरीत आपल्या जयसिंगपूर असेल शिरोळ असेल कुटवाड असेल किंबहुना सगळ्या तालुक्यामध्येच किंवा राज्यामध्ये एक विकासाचं वाद आहे त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारमुळं खऱ्या अर्थानं निर्माण झालं आणि एकंदरीत आपल्या जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा जवळपास दोनशे कोटी रुपयेची विकासकामं हे जयसिंगपूर शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न गेल्या पाच वर्षामध्ये झाला अनेक अडचणी त्या काळामध्ये सुद्धा निर्माण झाल्या पण या सगळ्या परिस्थितींना मार्ग काढत आज आपण भुयारी गटर असेल पाणीपुरवठ्याची योजना असेल ज स सुसज्ज अशा पद्धतीचं क्रिकेटचं ग्राउंड असेल सर्वांगाना ज्या प्रत्येक समाजाचं जे समाज आजपर्यंत ते वंचित राहिलेले समाज होते त्या समाजालासुद्धा सांस्कृतिक भवन असावं त्यांनासुद्धा एकंदरीत समाजाच्या प्रश्नावर चर्चा करायला समाजाची पुढची पिढी घडवण्यासाठी म्हणून कुठेतरी एकत्रित एकंदरी यायला एकंदरीत साधन असावं अशा पद्धतीनं प्रते प्रत्येक समाजालासुद्धा सांस्कृतिक भवन बांधून त्या त्या त्यानिमित्तानं समाजाच्या भविष्यातल्या नव्या <laughs> पिढीला कशा पद्धतीनं आपल्याला चालना देता येईल ही करायसाठी म्हणून किंवा अनेक सांस्कृतिक सभागृह प्रत्येक समाजाची सांस्कृतिक सभा आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला नगरपालिकेची सुसज्ज अशा पद्धतीची इमारत करते आता अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे काही लोकांनी रस्त्याचा प्रश्न कुठेतरी उपस्थित केला असं मला कळतं तर म्हणजे त्यांचं एवढं अज्ञान आहे की अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल किंवा पाणी पुरवठ्याचं काम झालं त्याच्यानंतर हे रस्त्याचं काम चालू होते आणि रस्त्याच्या कामाला आपण पैसे मंजूर केले आहेत टेंडर प्रोसिजरमध्ये ते होतं पण आचारसंहिता लागल्यामुळे ते थांबलेलं आहे आचारसंहिता ज्या दिवशी तर आहे त्याच्या आठ दिवसाच्या आत रस्त्याची सगळी कामं ही आपण चालू करतो आहे निश्चितपणे त्याबद्दल कुठल्याही पद्धतीच्या हे रस्ते येणाऱ्या काळामध्ये आता शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आपण अंडरग्राऊंड के ड्रेनेज योजना केली आहे आता आपण पाणीपुरवठा टेम्पीवर सेवन आपण करण्याचा प्रयत्न करतो आहे त्याचबरोबर अकिव आणि रिकीव आपले शाहू महाराजांनी हे शहर वसवले त्यामुळं अंडरग्राऊंड सुद्धा आपल्याला करता, करता। येतील त्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये आमच्या या नगरीचे या आमच्या महायुक्तीचे प्रयत्न राहतील त्याचबरोबर हे रस्ते आता भविष्यामध्ये ज्या वेळेला डांबरी रस्त्याच्यापेक्षा सुद्धा कॉन्क्रीट रस्ते करता येतील का ह्या दृष्टीनं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये ह्या महायुतीच्या आमच्या या महा सरकारनं निश्चितपणे आम्ही त्या हिशोबाने प्रयत्न करून निश्चितपणे एक शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचं काम हे दे गेल्या पाच वर्षामध्ये केलं आहे आणि तेच भविष्यकाळामध्ये सुद्धा सातत्यानं चालू ठेवण्याचा आम्ही प्रश्न व आम्ही ह्या सगळ्या महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाने आम्ही मिळून एकत्रित केला मला काही ठिकाणी कळलं काही लोकांनी प्रश्न उपस्थित केला की झोपडपट्टीधारकांचं कार्ड दिलं का नाही मला आश्चर्य वाटतंय तर म्हणजे एवढी सत्ता बोललेली आहे ज्याने लोकप्रतिनिधी अनेक वर्ष त्या जनतेनं निवडून दिलं आहे त्यांना माहीतसुद्धा नसावं जवळपास माझ्या हिशोबाने शंभर एक लोकांचे कार्ड दीडशे लोकांचे कार्ड आत्तापर्यंत झोपडपटीतले जेणे ज्यांनी कागदपत्र पूर्ण करून दिले त्यांची दीडशे लोकांच्या नावावर त्यांच्या स्वतःचे प्रॉपर्टी कार्ड हे तयार झाले आहेत पाहिजे तर मी द्या ते यादीसुद्धा तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला त्याची यादी मिळेल की काढून ज्याला त्याने अभ्यास करून जे आरोप करायचे आहेत एक विरोधासाठी विरोध नसावा ही आमची भूमिका आहे केवळ काहीतरी आरोप करायचा आणि विरोध करायचा आणि निवडणूक लढवायच्या म्हणून काहीतरी आरोप करायचे ही प्रवृत्ती अशा पद्धतीचं वागणं की जयसिंगपूर शहरामध्ये जयसिंगपूर शहराच्या राजकारणाला समाजकारणाला हे शोधण्यासारखं नाही जे आरोप करायचे ज्यामध्ये तथ्य असतील किंवा जी आपण पूर्ण माहिती घेऊन एखाद्यावर आरोप केले तर निश्चितपणे त्याला काहीतरी परिणाम आणि आमच्यावर सुद्धा चांगला परिणाम व्हावा एखादा दोष जर आम्हाला दाखवून दिला तर निश्चितपणे तो सुधारून अधिक गतिमान त्या चांगल्या परिणाम कसा आणता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू पण ज्या गोष्टी झालेल्या आहेत ह्या अज्ञानपणानं कुठल्याही गोष्टी बोलणारी काय फारसं चित्र चांगलं आहे अशा पद्धतीचं कोण काय बोललं काय नाही बोललं पाठीमोगं काय झालं सुद्धा काही लोकांनी दहा आधी पाठीमागं काही एक आला सुद्धा पाठीमोगं दहा आले हे आहेत आपण काय काय पाठीमागं बोललो तो काय म्हणजे आता सत्ता परिवर्तन सत्ता कुणाची होती हेच जे लोक जे होते ते त्यावेळा सत्तेमध्ये होते जयसिंगपुरात होते शिरोळात होते कुरुंदवाडात होते तिन्ही ठिकाणी हेच लोक सत्तेत होते कुणाचं परिवर्तन करून जे आता आमच्याकडं ही जी सत्ता आहे आहेत त्याबद्दल यांचंसुद्धा मनापासून त्या ठिकाणी आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो कारण सत्ता परिवर्तनाची भाषा केल्या त्यामुळे ही जे लोक होते ही सुद्धा शिक्षेत होते त्यांनी आपलं आपलं परीक्षण प्रत्येकानं करावं पण हे करत असताना आम्हाला कुणावर आरोप करायचे नाही कुणाला दोष द्यायचा नाही कुणाला दृश्यनं द्यायचं नाही आमचा अजेंडा एकच आहे की दिल्लीमध्ये हे महायुतीचं सरकार आहे राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्यामुळं या शहराचा विकास हा जर व्हायचा असेल तर महायुतीचं ही जो, या आणि नगरपालिकेमध्ये महायुतीचाच झेंडा लागला पाहिजे <endlessly> महायुतीच्या झेंड्याबरोबर जे जे मित्रपक्ष हे यायला तयार आहेत जे जे गावातले सामाजिक कार्यकर्ते असतील जे कुठल्या पक्षात असे लोक जर काही येणार असतात या सगळ्या प्रवाहामध्ये तर त्यांनासुद्धा सगळ्यांना सामावून घेऊ एकंदरीत कारण हा शेवट या शहराच्या विकासान पिढ्या आपण त्या शहरामध्ये राहणारे लोक आहोत त्यामुळं या प्रत्येकाच्या आदिवासी प्रत्येकाच्या समजावून या शहराच्या विकासासाठी प्रत्येक माणूस हा झटक हा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळं आणि कोण येणार असतील तर त्या सगळ्यांनासुद्धा सामावून घेऊन त्या शहराच्या विकासासाठी एक चांगल्या पद्धतीचं पॅनल आम्ही लवकरच आम्ही जाहीर करून त्या पद्धतीनं निश्चितपणे ही निवडणूक लढू आणि सव्वीसच्या सव्वीस आणि नगराध्यक्षाच्याशी या सगळ्या शंभर टक्के शेता त्या निश्चितपणे निवडले की जेवढा मला आज जनतेमध्ये आपण जेवढा करतो त्यावेळा एकंदरीत आपल्या जनतेच्या भावना ही आपल्याला लक्षात येतात कारण एवढी पस्तीस चाळीस वर्ष राजकारणामध्ये ज्यावेळा आपण घालवतो त्यावेळा लोकभावनेचं आपल्याला लोकभावना ही लगेच कळत असते त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सविस्तर आणि नगराध्यक्ष सकट सुद्धा आमच्या ह्या निवडून देतील असा आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकायचा आज लोक सकर, म्हणतात ही बारामती झाली पाहिजे कोण काम येते यापेक्षा सुद्धा बारामतीच्या पुढं कसं जाऊ अशा पद्धतीचं काम ती करायची मानसिकता ठेवून आम्ही सगळे लोक या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगर भाग घेतो यासाठी म्हणून तुमच्या सगळ्या पत्रकारांचासुद्धा या शहराच्या विकासामध्ये पत्रकार असेल मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल तुमचासुद्धा तेवढाच सहभाग या शहराच्या विकासामध्ये हा जसा राज्यकर्ते म्हणून कार्यकर्ते म्हणून जसा आम्हाला आमचा जसा ते यामध्ये वाटा आहे तशाच पद्धतीनं पत्रकारांचासुद्धा छायाचित्रकार सगळे प्रिंट सुद्धा त्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचा सुद्धा तेवढा सहभाग ह्या शहराच्या विकासामध्ये आवश्यक आहे आणि ते सुद्धा आपण त्या अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही आम्हाला शांततेनं शहराच्या विकासावर आम्हाला निवडणूक खेळायची असल्या आमचा हिथून पुढच्या काळामध्ये तुम्हालाही आरोप प्रत्यारोप तुम्हाला काही न करता शहराच्या विकासावरच आम्ही दोन तारखेपर्यंत बोलू आणि शहराच्या विकासावरच बोलून आम्ही आमची मतं मागू एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगतो